मनोरुग्ण म्हटला की साधारण एखादा वेडा माणूस आपल्या डोळ्यासमोर येतो. त्याची मानसिकता नेमकी काय आहे, त्यातून तो बरा होऊ शकतो का, असे अनेक प्रश्न डोळ्यासमोर असतात. त्याच्यावर उपचार होईल का, ह्यासाठी या रुग्णांचे नातेवाईक देखील जंगजंग पछाडताना दिसतात. अशातच कर्जत तालुक्यातील रायगड हॉस्पिटलने आज दिनांक 23 जुलै 2024 रोजी मानसोपचार विभागामध्ये प्रथमच ECT म्हणजेच इलेक्ट्रो कन्व्हल्सिव्ह थेरपी या पद्धतीची सुरुवात करण्यात आली आणि आज दोन रुग्णांवर ही प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. या प्रक्रियेदरम्यान मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भूषण पाटील, समुपदेशक डॉक्टर अमोल लाले, त्यांचे सहाय्यक RMO doctor Arman तसेच नर्सिंग स्टाफ यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया पार पडली. त्यानिमित्ताने डॉक्टर भूषण पाटील यांच्याशी झालेली खास बातचीत. आपण आहोत आता रायगड हॉस्पिटलमध्ये. आज रायगड हॉस्पिटलमध्ये मानसोपचार विभागाकडून एका रुग्णावरती ECT ही प्रक्रिया करण्यात आली. नेमकी ही प्रक्रिया काय आहे आणि याचा रुग्णावरती नेमका पुढे काय परिणाम होणार आहे किंवा ह्यानंतर अनेक रुग्णांना, म्हणजे जे मानसोपचार पीडित असे रुग्ण आहेत, त्याचा फायदा पुढे रायगड हॉस्पिटलमध्ये कशा पद्धतीने त्यांना मिळवून देणार आहे, हे आपण बघूया. आता आपल्यासोबत आहेत आपल्या रायगड हॉस्पिटलमध्ये मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भूषण पाटील. आपण त्यांना विचारून घेऊया की ही ECT प्रक्रिया नेमकी काय आहे आणि त्याचा रुग्णाला नेमका काय फायदा होतो. सर, काय याच्यामधनं म्हणजे ही ECT प्रक्रिया आमच्या दर्शकांना पण जाणून घ्यायची खूप इच्छा आहे की नेमकी ही प्रक्रिया काय आहे आणि त्याचा रुग्णाला कितपत फायदा होतोय, हे त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा त्याचा फायदा होऊ शकतो.
नमस्कार. आपल्याकडे आज ECT प्रक्रिया करण्यात आली. ॲक्च्युली ECT ही प्रक्रिया आपण त्या रुग्णासाठी करतो जे अत्यंत गंभीर स्वरूपाच्या मानसिक आजाराने ग्रस्त असतात. ECT ही प्रक्रिया अत्यंत ॲडव्हान्स पद्धतीने आपल्याकडे रायगड हॉस्पिटलमध्ये आत्ता करण्यात आली, कारण यापूर्वीही अवेलेबल होती, पण आत्ता नवीन जे अल्ट्रा ब्रीफ पल्स मशीन जे आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे, जे एकदम तंत्रज्ञान जे म्हणतो आता अद्ययावत झालेलं आहे, ज्याच्यामुळे नक्कीच आपल्या रुग्णांना याचा फायदा होतो आणि अत्यंत गंभीर आजाराच्या रुग्णांना आपल्याला मेडिसिनचे डोसेजेस फार न वाढवता मिनिमम साईड इफेक्टद्वारे मॅक्झिमम इफेक्टिव्हनेस आपण त्यांना देऊ शकतो. आणि आज मला फार अत्यंत आनंद होत आहे की आज आपल्या पेशंट्सला त्याचा फायदा झालेला आहे आणि नक्कीच हे रुग्ण किंवा इथून पुढे काही रुग्ण जे आपल्याकडे येतील मनोरुग्ण, त्यांना याचा फायदा होईल. Thank you.
या निमित्ताने संपूर्ण कर्जत तालुक्यातील नागरिकांना कळवण्यात येत आहे की आपल्या रायगड हॉस्पिटलमध्ये मनोरुग्ण पेशंटसाठी OPD तसेच IPD basic आणि ॲडव्हान्स अशा उपचार पद्धती आता उपलब्ध आहेत. Bureau report, Karjat live.